ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथे बुधवारपासून ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा बुधवारी दिनांक चोवीस एप्रिल ते मंगळवारी दिनांक तीस एप्रिलपर्यंत होणार आहे.
श्री गुरुवर्य वैकुंठवासी हरिभक्त परायण तात्यासाहेब वास्कर महाराज आणि वैकुंठवासी हरिभक्त परायण कृष्णाजी बाबा जाधव इंगळी तसेच वैकुंठवासी हरिभक्त परायण विठोबा कृष्णाजी जाधव इंगळी यांच्या कृपाप्रसादाने पारायण सोहळा संपन्न होत आहे. पारायण सोहळ्यात दररोज पहाटे पाच ते सहा काकड भजन आरती, सकाळी सहा ते सात पूजा आरती, सकाळी सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी नऊ ते दहा संगीत भजन, दुपारी एक ते तीन गाथा भजन, दुपारी तीन ते पाच हरिपाठ, सायंकाळी पाच ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते सात कीर्तन होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.